Welcome to my channel. चला तर मग आज आपण बनवूया मुळ्याची भाजी. मुळ्याची चटणी तर तुम्ही खाल्ली असेल, तर आज आपण बनवूया मुळ्याची भाजी. आणि ती कशी बनवायची, साहित्य फार कमी लागणार आहे. इथं मुळे धुवून घेतलेले आहे आणि त्याला खिसून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी मुळे खिसून घ्यायचे आणि इकडं आपल्याला मुगाची डाळ भिजू घालायची आहे. भाजी करण्याच्या अगोदर थोड्या अर्धा तासाने आपण मुगाची डाळ इथं भिजू घालायची आहे. आणि इकडे बघा सगळे मुळे खिसून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला मुळे धुवून घ्यायचे स्वच्छ पाण्यानं. जर मुळा नाही धुतला तर त्याचा वास येतो ना, त्यामुळे. आणि इकडे तव्यावर थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. आणि इकडे पाहू शकतात मुळा धुते मी, खिसलेला मुळा धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे स्वच्छ पाण्याने मुळा आपण 2 वेळेस धुवायचा आहे. आणि इकडे लसूण वाटून घेणार आहे आपल्याला फोडणीला लसूण. आणि इकडे भाजलेले शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे कुकरामध्ये. आणि इकडे तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला आपण जेवढ्या भाजीला वापरतो तेवढं जिरे टाकायची आणि मोहरी टाकायची आणि त्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण छान भाजल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे छानपैकी लसूण लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मुळा टाकायचा आहे. मुळा आपण स्वच्छ धुवून घेतलेला मुळा स्वच्छ धुतलेला आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हळद टाकायची थोडीशी. हळद टाकल्यानंतर त्याला सतत आपल्याला छानपैकी चम्मचच्या साहाय्याने परतून घ्यायचं आहे. जेवढा आपण परतत जाल तेवढा मुळा भाजला जाईल आणि त्याचा वास पण निघून जाईल. यासाठी मुळा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची मुगाची भिजू घातलेली आणि ती पण त्यात टाकून घ्यायची आहे. इकडे पाहू शकता डाळ टाकलेली आहे मुगाची आणि झाकून ठेवलेली आहे. डाळ टाकल्यानंतर मिक्स करून आणि इकडे पाहू शकतात अशा प्रकारे थोडंसं वाफळले, 10-15 मिनटं ठेवलेली आहे झाकून. आणि त्यानंतर मीठ टाकायचं आहे.
परत एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे लाल तिखट, तुम्ही जेवढं तिखट खातात तेवढं. आणि ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपली भाजी बघा. आणि त्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला त्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे, जे आपण वाटून घेतलं होतं ते. आणि त्यानंतर थोडासा पाण्याचा शिपोडा द्यायचा आहे आणि अशा प्रकारे 5 मिनटं झाकून ठेवायचे. आणि अशा प्रकारे आपली भाजी मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकतात किती सुंदर भाजी दिसते, खायला पण खूप छान आहे, टेस्टी. एकदा नक्की करून बघा अशा प्रकारे मुळ्याची भाजी.